आता हे चक्कूचं झाड आहे. मग चक्कू झाड असल्यावर मी एका दिवशी खूप चक्कर मारले झाडाखालून, तर मला एक पाड चक्कू सापडलता. म्हणून मी काय करायला आता एक 10-15 चक्कू का नाही मी लेकराला पुण्याला तोडून दिले. हो का, चक्कू तोडला मी आता. हो का, चांगले मोठे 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 घेऊन तोडून देते लेकरा एक 10-15.
वर आहेत मोठे.
हा.
थांब काढू. इकडे बघा, इकडे केळी पिकल्या, हे दाखव.
थांबा. आणि हे काय झालंय का, चिक्कुल झालंय आणि चिखलात यायलाच नाही इकडं. आणि ते का ते केळीची फणी कधी पिकून बसल्या की तेव्हा तिथं तेव्हा तुम्हाला दिसतंय का तेव्हा?
दिसलाल्या दिसलाल्या, वाकवू नको.
हो का, तेव्हा केळीची फणी आपला माय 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 खाल्ल्यात बी वानेर ग माय.
झाडालाच केळी पिकली आहे.
झाडालाच फणी पिकली आहे. आम्ही कोणच बघ नाही पावसात येऊ का. आणि झाडालाच फणी पिकली आहे. मग आता आम्ही ते केळी काढून घेता आता. ह्याची केळी काढून घेतो आम्ही. आणि चक्कू बी पाड पडल्या आता, आपला चक्कू बी थोडे काढायचे आता. आणि केळी बी काय, केळी कधी पिकून बसल्या काय माहिती हो का.
चालतंय.
असे मोठे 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 एक 10-15 काढणार आणि हो कशाला दूध निघते असं. मग जरा हडकला का ते दूध आपणच हे गबसतंय, गळणार ते गळत नाही, गबसते आपणच. आता ही केळी मला पोचना म्हणून मी काय केलं, पोराला केळी तू काढ बाबा म्हणले हो. आणि ती कधी फणी पिकल्या कधी नाही, अर्ध तर खाऊनच गेले, कशानं खाल्ले की.
अर्धी पिकल्या, अर्धी पिकायची आहे.
हा.
पिकल्याले तेवढे काढू आपण.
हा, आणि ते कच्चे असले ठेवूत.
ते सगळंच काढलं तर चालतंय, पण ह्याला औषध पाहिजे पिकवायला.
आपल्यापाशी औषध कुठलं आता असं झाड.
काढू का?
हा, काढ मग, काढ.
तोडूनच काढावं लागेल.
हा. आणि ती केळी
हो का? एक नंबर पिकल्या झाडाला केळी पिकल्या.
आणि ती छोटी केळी गोड केळी आहे, ती 100 रुपये ती महागच्या महाग.
छान आहे का?
ते महाग केळी राहते बघा महाग, ती केळी आहे बरं का. हो का, ही महाग केळी बारीक छोटी छोटी छोटी.
हा.
तो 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 तिथं आहे बघ. हिंग तुला देऊ हिंग. खा. खा.
कुठल्या झाडाची?
बारीक केळी असते बारीक छोटी, ती केळीचं बुड आहे, त्याचं बी आहे. आहे का नाही ते गोड?
एक नंबर.
हा, सोनेरी केळीचं आहे, सोनेरी केळ.
लय भारी.
हा.
बरोबर झाले का?
हा रे, वरी लय आहेत बाबा, वरी लय आहेत.
होय.
हा, वरी लय केळी आहे.
अरे मग पोचत नाही की मग.
मग तुला म्हणले मी काय आणते ती खुर्ची म्हणून. थांब थांब, जाऊन खुर्ची.
हातानं पोचत नव्हते म्हणून खुर्ची घेऊन आल्या मायनं. काढे.
आता ही केळी बघा हातानं पोचणं झाली ती मला, म्हणून मी काय केले, जाऊन खुर्ची आणली हो. आणि आता खुर्चीवर केळी काढते बरं काय.
अजून बी पोचते का नाही काम माहित.
हा, ठेव माय, ठेव.
एकच नंबर लागलेला आहे टेस्ट.
लय टेस्ट भारी आहे. मग ह्याला दवाच नाही की नाही? ह्याला दवा नाही, काय नाही, बिनदव्याचं केळ.
औषध पाणी हा, घे ते, घे, पिकते.
थांब थांब पिलू, थांब.
आई, तिथंच तिथंच आहे खाली. इकडूनच घाल खुर्ची. हा, राईट. हा, तिकडं आहेत बघ अजून वर. ते कच्चे आहेत अजून.
सगळी घेऊ का मला हवी सगळी? कारण त्या केळीच्या फणात का नाही ते खडोळीनं खोपा केली आहे हो का?
राहू दे, उतर झालं.
हे बघ, केळं खाऊन बघ, हे बघ. दोन फण्या होत्या आणि एक फणी कुठे गेली? चल गं, चल पिलू. हाड, हाड. आता आता आणले बघा केळं तोडून मी. केळं आणले आणि थोडे लिंबू आणले हो. आणि पुण्याला द्यायच्या मला थोडक्यात. आता बघूया आपण केळं खाऊन कसं केळ आहे का नाही, बघू आता.
बबडा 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 डबडा डबडा बबडा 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 टबडा हमारे मेरे टबडे हबड़ा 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 मेरे मेरे डबरा डबरा डबा डबरा डबा ऊपर मेरे.
हो का, एवढे लिंबू काढले हो. मोठे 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 पोराला न्यायसाठी. हो का, एवढे लिंबू शेतात झाडा की बांधाला. आता कशी लागते आपण खाऊन बघूया. छान आहे बघा, गोड गोड. हिला दवा नाही, औषध नाही, पावडर नाही, काहीच नाही बघा हे. हिला काहीच नाही. लय गोड तर आहे, गोड गोड आहे. किती ती केळी गोड हा माय. तर हाय तरी केवढी केळी बघा. हो का हे, हो का, ती छोटीशी केळी आहे बरं का, छोटी, मोठी नाही. आणि व्हिडिओ आवडला तर जरा लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेतातली केळी पिकल्या रे झाडालाच, डायरेक्ट झाडाला पिकलेली.
बघा.
एकदम घट्ट असं मऊ नाही काय नाही आणि चविष्ट. एकदम गोड लागलेली.
गोड गोड गोड.
एक नंबर आहे टेस्टला केळी.
आणि त्याच्यामध्ये पिकलेला अर्ध खाऊन गेले वानेरानं का काय की का कशा का झाले की माय.
विशेष म्हणजे झाडाला पिकलेला असल्यामुळे टेस्ट लागलेला काही की.
हा, झाडाला पिकले केळ आणि तिच्यात तर ती औषधच नाही की बाबा. औषध म्हणजे नाहीच ह्याच्यामध्ये.